Hi friends, good morning. सर्वांनी व्हिडिओ हा कृपया आवर्जून नक्की पूर्ण पाहावा. अत्यंत महत्त्वाचं, ज्यांचं सिलेक्शन झालं, ज्यांचं नाही झालं त्यांनी सगळ्यात आधी तर ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अकॅडमीमधून महापारेषणमध्ये, त्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, शेकडो विद्यार्थ्यांचे कॉल आणि मेसेज आलेले आहे. जेवढं जास्तीत जास्त होते आहे तेवढे कॉल्स मेसेज उचलले केलेले आहे, रिप्लाय दिलेले आहे. सहा तारखेपासून कंटिन्यू व्हॉट्सअपमध्ये मेसेजेस आहे आणि कॉल्स आहे. शक्य होते आहे तेवढं मी मेसेज केले, कॉल्स केले, पण अजूनही खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कॉल आणि मेसेज इव्हन रिप्लाय द्यायचे सुद्धा बाकी आहे. सहा तारखेपासूनचे जे काही रिप्लेज आहे ते सुद्धा बाकी आहे. खरंच मी क्षमस्व म्हणतो की तुम्ही एवढ्या आदराने मला तुमचं सिलेक्शन झालं यासाठी फोन आणि कॉल्स केले. ज्या ज्या विद्यार्थ्यांना मी बोलू शकलो त्यांचं ठीक आहे, पण ज्यांच्याशी नाही बोललो त्यांना खूप वाईट वाटत असेल. मी समजू शकतो बा सरांना आपण कॉल केला आणि सर अवेलेबल नव्हते किंवा आपल्याशी बोलू शकले नाही. पण मित्रांनो, खरंच तुम्ही समजून घ्या की चालू बॅचचे शेड्यूल्स आहे, टेस्ट सिरीज आहे आणि जे येणारे विद्यार्थी भेटायला आहे किंवा इतर सर्व कामं रात्रीचे दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आमचा स्टाफ आणि मी जागत आहे, पण तरीसुद्धा कामं संपत नाही आहे. आणि अशातच तुम्हाला रिप्लाय देण्याचं मी खूप ट्राय करत आहे लवकरात लवकर, आणि माझा रिप्लाय तुम्हाला सुद्धा नक्की लवकरात लवकर अवेलेबल होऊन जाणार. फक्त तुम्ही राग भरू नये कोण कोणीही, कारण की पहा आपले विद्यार्थी आहे, तुम्हाला माहीत आहे तुमचे स्ट्रगल, माझे स्ट्रगल, मी तुमच्यासाठी किती मेहनत केलेली आहे. तर तर होप तुम्ही थोडं समजून घ्याल. तुम्हाला नक्कीच माझा कॉल आणि मेसेज येईल. जर कॉलवर पॉसिबल नस नसेल होत तर तुम्ही मला एक साधा मेसेजसुद्धा करू शकता. अजूनही खूप सारे विद्यार्थी आपले नाव आणि फोटोज पा पाठवत आहे. ज्यांचे फोटोज आणि नाव मला अजून आलेले नाही आहे तर त्यांनी पाठवा लवकरात लवकर, कारण की तुमचे बॅनर्स जे आहे ते खूप बनवायचे राहिलेले आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे रिझल्ट टाकायचे बाकी आहे. काहीच आपण अजून आपण फार कमी रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर केलेला आहे, कारण की हा खूप मोठा प्रवास आहे. तर हळूहळू सर्व रिझल्ट जे आहे ते आपल्या टेलिग्रामला, स्टेटसला किंवा इतर सोशल मीडियाला टाकण्यात येतील आणि तुम्हाला तुमचेसुद्धा इन इंडिव्हिज्युअल जे बॅनर्स आहेत ते मिळतील. आणि सत्कार जो आपण ठेवणार आहे महावितरणच्या पेपरनंतर, त्यासाठी सुद्धा तुम्हाला बोलवलं जाणार आहे, कारण की मित्रांनो त्याचे तुम्ही हकदार आहे आणि ती त्यासाठी तुम्हाला नक्की आवर्जून एकदा अकॅडमीवर यायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की आता ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन नाही झालेलं आहे त्यांना मी मागच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे की अजिबात खचून जाऊ नका, कारण की फार कमी वेळ राहिलेला आहे. मी समजू शकतो की तुम्हाला वाटत होतं की तुमचं सिलेक्शन होऊन जाणार, पण एक दोन मार्काने तुमचं सिलेक्शन राहून गेलं, तर त्याबद्दल खरंच मला सुद्धा खूप खंत आहे, कारण की त्या वेटिंगमध्ये असे खूप सारे विद्यार्थी आहे की जो एकेका प्रश्नानं फक्त वेटिंगला आहे किंवा एकेका प्रश्नानं वेटिंगच्या बाहेर आहे. पण जर आपण हे दहा दिवस प्रामाणिकतेनं अजून सगळं रिवाईज केलं तर आपला पेपर महावितरणचा नक्की चांगला जाईल आणि आपल्या त्याच्यामध्ये सिलेक्शन होईल. तर अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी अशी आहे या व्हिडिओमार्फत की मित्रांनो पहा, ज्या विद्यार्थ्यांनी नॉलिफायची बॅच केलेली आहे मी त्यांना मेसेजसुद्धा टाकला होता की खरंच तुम्हाला माझ्या शिकवण्याचा फायदा झाला असेल तरच तुम्ही मला फोटोज किंवा आपलं नाव पाठवाल, कारण की खूप सारे विद्यार्थी की ज्यांनी दोन ते तीन बॅचेस केलेले आहे वेगवेगळ्या ठिकाणी आणि त्यांना त्यांच्या पद्धतीनं फायदा झालेला आहे. त्यांची जे त्यांनी जे आपापले रिझल्ट्स आहे ते आपापल्या सरांसोबत डिक्लेअर केलेच असेल. तर तसंच मला असं वाटतं की बा जर माझ्या माझ्या शिकवण्याचा जर तुम्हाला फायदा झाला असेल तर मला मेसेज कॉल करावा, कारण की हा तुमचा स्वतःचा इंडिव्हिज्युअल असतो, कारण की माझा कोणताही विद्यार्थ्यांवर फोर्स नसतो. मी कधीही टेस्ट सिरीज किंवा एम सी क्यूच्या विद्यार्थ्यांचे रिझल्ट डिक्लेअर करत नाही, कारण की मला एक प्रामाणिक आकडा हवा असतो की बा आपले एवढे विद्यार्थी होते आणि एवढे विद्यार्थी एवढे विद्यार्थी लागले. तर दुसरी गोष्ट, अजूनही जर कोणाचे रिझल्ट बाकी असेल तर कृपया त्यांनी लवकरात लवकर आपले रिझल्ट पाठवून द्यावे. तुम्हाला माझा कॉल नक्की येईल. जरी जर समजा दोन तीन दिवसामध्ये कॉल मेसेज आलेला नाही आहे तर चुकीनं माझ्यातून सुटला असेल तर तुम्ही कृपया राग न भरता एकदा पुन्हा मेसेज कॉल करावा. तुम्ही समजू शकता की किती बिझी शेड्यूल्स आहे, तर त्या त्याच्यामुळे एक मेसेज जरी केला तरी तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचून जातील, एवढं मला विश्वास आहे. आणि दुसरी गोष्ट अजून की खूप साऱ्या ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांनी आपले बॅच केलेले आहे, त्यांना फायदा झालेला आहे. त्यांनी वेळोवेळी जेव्हा जे डिप्रेशनमध्ये गेले किंवा काही त्यांचं डॉक्युमेंट्स होतं किंवा काही कन्सेप्ट होते, एम सी क्यूज होते, कॉल मेसेजवरून उचल मला विचारले, मी त्यांना वेळोवेळी मागच्या चार पाच वर्षापासून अवेलेबल होतो. डायरेक्ट माझ्याशी खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट व्हायचा, कारण की माझा नेचर असं आहे की मी जेवढं होते तेवढं विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल राहतो. पण आता असं, आणि मी काही विद्यार्थ्यांचे असे नावं जे आहे ते पाहतो आहे की जे मला विद्यार्थ्यांचे नावं पाठ आहे, ओके, मी आता ते बोलणार नाही आहे आणि मला काही आवश्यकताही नाही आहे मित्रांनो आकडा वाढवण्याची, मला काही होत नाही. मला माझे दहा एकही विद्यार्थी सिलेक्ट हो या हज शंभर विद्यार्थी सिलेक्ट हो, जेवढे मला वाटते की ते मला शंभरही विद्यार्थी असो किंवा एकही असो, तो मला फक्त मानणारा हवा बस, की बस सर बा तुम्ही, म्हणजे असं नाही म्हणत की मी माझ्यामुळेच तुमचं सिलेक्शन झालं, फक्त तुम तुमची मेहनत होती, माझी मेहनत होती, आपण दोघांनी मेहनत केली आणि त्या मेहनतीचं यश आपल्याला मिळालेलं आहे. त्याचं क्रेडिट नक्की तुम्हालाच आहे, मी असंही म्हणत नाही. फक्त एक गोष्ट आहे की कुठंतरी इतर विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा किंवा आपण जे केलेलं आहे ओके म्हणजे टीचिंगचा हा बा या विद्यार्थ्याला फायदा झाला याच्यासाठीच हा फक्त रिझल्ट असतो. दुसरी गोष्ट की आता त्या ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मला ऑनलाईन ऑफलाईनवाल्यांचाच विद्यार्थ्यांचा काही प्रॉब्लेमच नाही आहे, असे काही ऑफलाईनचे सुद्धा विद्यार्थी मला आता पाहायला भेटून आलेले आहे आणि ऑनलाईनचे, की जे ज्यांनी आपल्या अकॅडमीमध्ये क्लासेस केले, मग आपल्या अकॅडमीचा खूप सारा कन्सेप्ट होता, थेरी होता, सगळ्यांचा त्यांना फायदा झाला. पण तरीसुद्धा त्यांचे जे बॅनर्स आहे, फोटोज आहे, मला इतर ठिकाणी दिसत आहे, म्हणजे मला माझा स्टाफ सांगत आहे. तर असं मला त्याची काही खंत नाही आहे मित्रांनो, कारण की मी प्रामाणिकतेनं काम करतो आहे आणि त्याच त्या त्याच विद्यार्थ्याला माहीत आहे की त्याला कुठं फायदा झाला. म्हणून मी पुन्हा सांगतोय की जिथे फायदा झाला तिथेच फोटो आणि आपलं नाव पाठवा, ओके, कारण की तुम्ही कितीही सांगितलं तरी तुमचं मन तुम्हाला नेहमी सांगते की तुम्हाला कोणत्या क्लासचा फायदा झाला. मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्रामध्ये जेवढी माझे विद्यार्थी आहे, महाराष्ट्रामध्ये आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये वेगवेगळ्या सबस्टेशनला किंवा वेगवेगळ्या डिपार्टमेंटला, आणि हे आता जाणारे विद्यार्थी हे नेहमी स्वतःचं नाव, स्वतःच्या आईवडिलाचं नाव, माझं माझ्या अकॅडमीचं नाव मोठं करतात. खरंच मला याचा गर्व आहे, कारण की त्यांना कोणताही विद्यार्थी जेव्हा विचारतो की दादा कुठे क्लास करू, तेव्हा जर तो माझं नाव सांगत असेल तर तो खरा माझा रिझल्ट माझ्यासाठी तो आकड्यापेक्षा कितीतरी खूप मोठा आहे, कारण त्याला माहीत राहते की बा आपलं इथं भलं झालं, या विद्यार्थ्यासुद्धा इथं भलं झालं पाहिजे.
तर दुसरी गोष्ट मित्रांनो म्हणतो की अजून ज्या विद्यार्थ्यांनी मला फोटोज आणि कॉल कॉल केलेले नाही आहे, पाठवले नाही आहे, नाव सांगितले नाही आहे, कोणाचं काही वाटते की बा सरांना अजून म्हणजे जॉईनिंग झाल्याच्या नंतरच सांगू, तर असं काही नाही मित्रांनो. तुमचं सिलेक्शन झालेलं आहे तर आता जगाला माहीत झालं पाहिजे की तुम्ही आपले विद्यार्थी होते म्हणून. आणि अजून तर त्यामुळे तुमचे पाठवायचे राहिले असेल तुम्ही पाठवू शकता आणि पाठवते या विद्यार्थी सकाळपासून कॉल मेसेज चालू आहे. काही विद्यार्थ्यांचे मला असं सुद्धा कॉल येतात की सर तुम्हाला माहीत आहे की तुम्ही दोन तीन दिवसापासून खूप बिझी होते म्हणूनच तुम्हाला मी कॉल आणि मेसेज केलेला नाही आहे, कारण की तुमचं माझ्यावर लक्ष असलं पाहिजे आणि म्हणून तुम्हाला थोडा लेट कॉल केला. तर मला त्याचंही कौतुक वाटतं की खरंच बा असेही विचार वैचारिक विचाराचे विद्यार्थी आहे म्हणजे, तर या सगळ्यांचं सुद्धा अभि म्हणजे खूप अभिनंदन. तर जाऊ अजूनसुद्धा कोणाचे राहिले असेल तर पाठवून द्या. मला असं नाही आहे की मी तुम्हाला नेहमी आताही आधीच्या वेळेस सांगितलेलं आहे की जर खरंच फायदा झाला तरच पाठवा. सो ठीक आहे, हा सगळ्यात एक इम्पॉर्टंट मेसेज होता. दुसरी गोष्ट की ज्यांचं आता सिलेक्शन राहिलेलं आहे तर महावितरणचा पेपरला जात असेल तर त्यांनी पक्का पूर्ण रिवाईज करून जा, कारण की रिव्हिजन खूप महत्त्वाची आहे. घाबरू नका पेपरला आणि घाबरून सिली मिस्टेक करू नका. नक्की तुमचा महावितरणमध्ये रिझल्ट येईल. महावितरणसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जेवढे सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांचं असेल त्यांना आपण लवकरच भेटू आणि जेवढेही Knowlifyचे विद्यार्थी असेल हे सुद्धा तुमच्या सत्कारासाठी अवेलेबल होतील. So thank you, bye bye.